shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात गणपतीला प्रथम पूजनीय देवता म्हणून ओळखलं जातं. गणपतीला sankashti chaturthi समर्पित आहे. प्रत्येक महिन्याच्या कृष्ण पक्षातील chaturthi तिथीला संकष्टी चतुर्थीचं व्रत केलं जातं. sankashti chaturthi तिथीला गणपतीची पूजा केल्याने आपल्या जीवनामध्ये असणाऱ्या सर्व संकटांपासून आपल्याला मुक्तता मिळते. पंचांगानुसार चैत्र महिन्याच्या कृष्ण पक्षातील sankashti chaturthi तिथी 27 एप्रिल रोजी आहे. या दिवशी आपल्याला ganpati बाप्पांची विधिवत पूजा तर करायची आहे, पण त्याचबरोबर काही उपाय देखील करायचे आहेत. हे उपाय केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये सुख समृद्धी ऐश्वर हे कायम टिकून राहतं. आणि म्हणून संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपल्याला इथे फक्त 11 तांदळाचे दाणे ठेवायचे. हे दाणे ठेवल्यामुळे आपल्या सर्व मनोकामना तर पूर्ण होतातच होतात, पण त्याचबरोबर आपल्या जीवनामध्ये असणारे सर्व दोष, सर्व विघ्न, सर्व दारिद्र्य हे नष्ट होऊन आपली कठीणातील कठीण इच्छासुद्धा पूर्ण होते. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. ganpati बाप्पा हे विघ्नहर्ता आहेत, ganpati बाप्पा हे बुद्धीचे देवता आहेत. म्हणून प्रत्येक आई जी आहे संकष्टी चतुर्थीचं व्रत हे करत असतं, जेणेकरून आपल्या मुलांच्या जीवनावर कधीही कोणत्याही प्रकारचं विघ्न आलं नाही पाहिजे. त्याचबरोबर त्यांना प्रत्येक क्षेत्रामध्ये यश हे मिळालं पाहिजे. अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येकजण खूप मेहनत करतो, खूप कष्ट करतो, जेणेकरून आपल्या जीवनामध्ये सुख समृद्धी नांदेल. पण बऱ्याचदा काय होतं ना, आपल्या घरामध्ये काही दोष असतात किंवा आपल्यामध्ये काही दोष असतात, त्यामुळे सुद्धा आपल्याला कोणत्याही क्षेत्रामध्ये यश हे मिळत नाही. आपण मेहनत तर करतो, कष्ट तर करतो, पण आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथही मिळत नाही. आपल्या घरी पैसा तर येतो, पण आलेला पैसा आपल्या घरामध्ये टिकून राहत नाही. त्यामुळे आपल्या जीवनामध्ये अनेक प्रकारच्या आर्थिक समस्या ह्या निर्माण होतात. आणि म्हणूनच अशा विशेष तिथीला जर असे काही विशेष आपण उपाय केले तर आपल्याला या सर्व दोषांपासून मुक्तता मिळण्यामध्ये मदतही मिळत असते. आता हा उपाय आपण कधी करू शकतो? तर उद्या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी तुम्ही हा उपाय सकाळपासून संध्याकाळपर्यंत कधीही करू शकतात. त्याचबरोबर हा उपाय तुम्ही घरीसुद्धा करू शकतात किंवा तुम्ही मंदिरामध्ये जाऊनसुद्धा करू शकतात. प्रयत्न करून मंदिरामध्ये जाऊन करा, कारण मंदिरामध्ये ganpati बाप्पांच्या अतिशय प्रखर आणि सात्विक अशा लहरी असतात आणि मंदिरामध्ये जर आपण काही उपाय केले तर त्याचा त्वरित आपल्याला फळ हे प्राप्त होत असतं.
तर ह्या उपायाकरता आपल्याला एक लाल जास्वंदाचं फूल घ्यायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला 11 अखंड तांदळाचे दाणे घ्यायचे आहेत. जे तांदूळ आपण घेणार ते अखंड असणं फार गरजेचं आहे. आणि त्या दाण्यांवर आपल्याला थोडीशी हळद आणि कुंकू टाकायचं आणि ह्या दाण्यांना आपल्याला लाल आणि पिवळं करून घ्यायचं आहे. ganpati बाप्पा हे प्रथम पूजनीय देवता आहेत, म्हणून आपल्याला कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय करायच्या अगोदर ganpati बाप्पांची पूजाही करून घ्यायची. सगळ्यात पहिलं आपल्याला देवघरामध्ये दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणताही उपाय किंवा सेवा जी आहे दिव्याच्या साक्षीने आपल्याला करायची आहे. आणि त्यानंतर आपल्याला ganpati बाप्पांची विधिवत पूजा करायची आहे. ganpati बाप्पांना तामणामध्ये घ्यायचं आहे. 11 पळी पाणी आपल्याला ganpati बाप्पांवर ओम श्री विघ्न हर्ताय नमः या मंत्राचा जप करत करत अर्पण करायचं आणि ते जे तीर्थ तयार होईल ते आवर्जून आपल्याला आपल्या मुलांना प्यायला द्यायचं. असं केल्यामुळे आपल्या मुलांच्या बुद्धीमध्ये वाढ होते. त्यानंतर ganpati बाप्पांच्या मूर्तीला स्वच्छ पुसून घ्यायचं आहे आणि पुन्हा त्यांच्या स्थानावर ठेवायचं आहे. हळद, कुंकू, अक्षदा, त्याचबरोबर धूपदीप, अगरबत्ती दाखवून घ्यायची. त्यांना प्रिय असणाऱ्या जास्वंदाचं फूल अर्पण करायचं आहे. त्यांना दुर्वा अतिशय प्रिय त्या अर्पण करायचे आहेत. त्याचबरोबर त्यांना आपल्याला मोदकाचा नैवेद्य किंवा तुम्ही गूळ खोबऱ्याचा नैवेद्य ठेवला तरीही चालणार आहे. अशा रीतीने आपल्याला विधिवत पूजा करून घ्यायची आहे आणि त्यानंतर उपाय जो आहे तो आपल्याला करायचा आहे. आता जे आपण लाल जास्वंदाचं फूल घेतलेलं आहे ते आपल्याला ganpati बाप्पांच्या चरणाजवळ अर्पण करायचं. त्यानंतर ज्या 11 अक्षदा आपण घेतलेल्या आहेत त्यांना एका वाटीमध्ये आपल्याला ठेवायचं. आता देवघरामध्ये आपल्याला आसन घेऊन बसायचं आहे. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, ह्या वाटीमध्ये जे 11 तांदूळ ठेवलेले आहेत त्या वाटीतले एक तांदूळ आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचं आणि आपल्याला एक वेळा ganpati अथर्व शीर्षमचं पठण करायचं आहे आणि त्यानंतर आपल्या मनातली इच्छा बोलायची आणि तो एक तांदळाचा जो दान आहे तो आपल्याला ganpati बाप्पांच्या चरणावर अर्पण करायचा आहे. पुन्हा दुसरा दाणा उचलायचा आहे. पुन्हा एकदा आपल्याला ganpati अथर्व शीर्षमचं पठण करायचं आहे. पुन्हा तो ganpati बाप्पांच्या चरणाजवळ आपल्याला अर्पण करायचं आहे. असं रीतीने आपल्याला 11 वेळा ते दाणे आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचे आहेत आणि 11 वेळा आपल्याला ganpati अथर्व शीर्षमचं पठण करायचं आहे. 11 वेळा ganpati अथर्व शीर्षमचं पठण केल्यानंतर आपल्याला एक वेळा त्याची फलश्रुतीसुद्धा बोलायची आहे. फलश्रुतीचं पठण केल्यामुळे आपल्या सर्व केलेल्या उपायांचं खूपच शुभ असं आपल्याला फळ प्राप्त होत असतं. आणि ही जी सेवा आहे ganpati अथर्व शीर्षमची अतिशय उच्च कोटीची सेवा मानली जाते. ही सेवा केल्यामुळे आपल्यावर ganpati बाप्पा त्वरितच प्रसन्न होत असतात. म्हणूनच प्रत्येकाने हा प्रभावी उपाय करायचा आहे. हा उपाय केल्यामुळे आपल्या कठीणातील कठीण इच्छासुद्धा ganpati बाप्पा पूर्ण करतात. आपल्या मनातल्या प्रत्येक मनोकामना ganpati बाप्पा पूर्ण करतात, ज्यामुळे आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथ मिळायला लागते आणि जी अप्राप्त लक्ष्मी आहे ती आपल्याला प्राप्त व्हायला लागते, ज्यामुळे आपल्या घराची, आपल्या मुलांची, आपल्या पतीची भरभरून अशी प्रगती होते. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो. हीच स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.